परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहिल्यानगर येथील नेप्ती उपबाजार समितीचा सर्वे नंबर 72 मध्ये अवैधरित्या मुरुमाचं उत्खनन झालं असून हा मुरम इतर ठिकाणी वापरला गेलाय. सदर सर्वे नंबर 72 मधून गौण खनिज वाहतूक झाली आहे. त्यासाठी कुठल्याही प्रकारची रॉयल्टी, स्वामित्व धन न भरता बांधकाम आणि रस्त्यांसाठी गौण खनिजाचा वापर केला गेलाय. तर या उत्खननामुळे पर्यावरणाचा मोठा ऱ्हास झालाय. नेप्ती सर्वे नंबर 72 हा नेप्ती उपबाजार समिती यांच्या नावावर असून सातबारावर तशी नोंद आहे. त्यामुळे या उत्खननास नेप्ती उपबाजार समिती देखील जबाबदार असून समितीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सभापती, सचिव यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत अशा मागणीचं निवेदन तहसीलदारांना दिलं गेलंय.
केडगाव व नेप्तीच्या हद्दीवर असलेलं मार्केट कमिटी त्या ठिकाणी सदर सकाळी आम्ही तहसीलदार साहेबांना भेटून केडगावमधील नागरिक तसेच नेप्ती विळद भागातील नागरिकांनी मिळून या ठिकाणी आम्हाला सांगितल्याप्रमाणे मुरुम चोरून त्याची विक्री केली जाते. संबंधित शेजारी लेआउट चालू आहे, त्या ठिकाणी या मुरुमाची गेल्या 6 महिन्यापासून मुरुमाची चोरी चालू आहे. त्याचा सदर आम्ही सदर सकाळी तहसीलदार साहेबांना भेटून त्याची तक्रार केली व तहसीलदार साहेबांनी पण त्याच्यावर त्वरित ॲक्शन करून आत्ता म्हणजे ज्या स्पॉटवर आम्ही ठिकाणी इथून बघताल एवढं सगळं वाळवंट करून टाकले. हे शेतकऱ्यांची जागा आहे, शेतकऱ्यांच्या विकासासाठी हितासाठी ही जागा आहे, त्याची म्हणजे लूट करण्याचं काम या मार्केट कमिटीच्या माध्यमातून व त्याच्या पाठीमागे असणारे केडगावमधील काही गुंड लोक व त्यांचे लेआउटचे रस्ते भरण्यासाठी इथले मुरमाची फुकट लयलूट करून स्वतःचे घरं भरले व शेतकऱ्यांच्या जमिनीचं नुकसान केलं. तरी तहसीलदार साहेबांनी इथं येऊन दंड म्हणजे <clears throat> जागेवर येऊन कारवाई केली व दंडात्मक कारवाई त्यांच्यावर सचिव असतील, सहसचिव असतील व त्यांचा म्होरक्या मुरुम चोरणारा जो म्होरक्या आहे त्याच्यावर सुद्धा ती कारवाई करणार आहेत. व तसं त्यांनी आता स्पॉट पंचनामा झाला, सर्वांना संबंधित नोटीस जातील. जवळजवळ 5 ते 6 कोटीचा मुरुम त्यांनी चोरून नेला आहे. तसं तहसीलदार साहेबांनी कारवाई केलेली, तरी या कारवाईबद्दल मी त्यांचं स्वागत करतो <clears throat> व ही जी नुकसान झालेली शेतकऱ्यांची ती भरून या चोरांकडून घ्यावी अशी सर्व नागरिकांच्या वतीने विनंती करतो.
या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तहसीलदार पथकासह घटनास्थळी पोहोचले. तर या घटनेचा तहसीलदारांनी पंचनामा करून घेतलाय. याबाबत दंडासह वसुली करावी अशी मागणी नगरसेवक अमोल येवले यांनी केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.